हा. तुझं नाव काय आहे बेटा? हे कोणता एरिया आहे आणि काय झालंय?
माझं नाव प्रशिक डावरे. हे वार्ड क्रमांक 18 महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, रात्रीचे 12 वाजलेत आणि पूर्ण घरामध्ये पाणी शिरलेले आहे. अचानकरित्या पूर्ण गोदावरी नदीचे गेट ओपन केल्यामुळे सगळे लोक झोपलेल्या अवस्थेत असताना सुद्धा घरामध्ये मागून पाणी शिरल्यामुळे इथं जो राहणारा समाज आहे तो पूर्ण मोलमजुरी करून खाणार आहे आणि प्रत्येकाचं पोट हे अन्न हे त्यांच्या हातावर अवलंबून आहे. आणि अचानक पाणी आल्यामुळे इथं कोणतीही सुविधा महानगरपालिकेने किंवा कलेक्टर साहेबांनी आतापर्यंत पोहोचलेली नाही, ना कोणी प्रशासनाचा माणूस आलेला आहे. लाईट बिल, नळपट्टी घ्यायला इथं गाड्या येतात टायमाच्या टाइमला. आणि आता या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये एकाही सरकारी माणसाने इथं कोणतीही मदत केली नाही. आमच्याच परिसरातील काही नवयुवक असतील, ते एकमेकांना मदत करून हेल्प करत आहेत. आणि तुम्ही आता सध्याची परिस्थिती पाहिलेली आहे, पूर्ण लहान लहान लेकरं आहेत, यांची झोपायची व्यवस्था नाही ना खाण्याची व्यवस्था नाही. पूर्ण तीन आणि एका हप्त्यामध्ये सर ही तिसरी वेळेस आहे पाणी येण्याची. 8 दिवसाखाली एकदा आलं तेव्हा बी नगरपालिकेचा सर्वे झाला, ते बी पैसे आले नाही. गेल्या वर्षीचा सर्वे झाला, ते बी पैसे अजून लोकांच्या खात्यामध्ये आले नाहीत. आणि इथं जे राहणारा वर्ग आहे ते पूर्ण मोलमजुरी करून खाणार. आता यांच्या खाण्यापिण्याची आणि राहण्याची व्यवस्था कोण करणार आहे हे मला कृपया प्रशासनाने सांगावे.
धन्यवाद. बरं, आता हे पाण्याची गोष्ट.
ए मामा, बस. मामा बस, बहुत अच्छा बोल दिया.